उमेश पाटलांच्या नावाला राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याचा विरोध, विरोध करणारा तो नेता कोण? विधान परिषदेच्या तीन उमेदवारी घोषणा भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आली असून महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येकी एका उमेदवाराची घोषणा होणं बाकी आहे. एका नावावर एकमत होत नसल्यानं राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या घोषणेला विलंब होत असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी चर्चेत आलेले उमेश पाटील यांच्या नावाला पक्षातील एका बड्या नेत्यानं विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची आमदारकी कोणाला मिळणार याची उत्सुकता वाढली आहे. दरम्यान छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी ऐनवेळी भुजबळ कुटुंबातही उमेदवारी दिली जाऊ शकते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींनी माजी आमदार झिशान सिद्दीकी, माजी आमदार संजय दौंड आणि उमेश पाटील यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे गोळा करण्यास सांगितले होते. त्यानुसार हे तिघे कामाला लागले होते. मात्र यातील उमेश पाटील यांच्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका बड्या नेत्यानं तीव्र विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मोहोळमधील उमेदवाराचं काम केलं होतं. मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आणि तत्कालीन आमदार यशवंत माने यांचा पराभव झाला होता. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उमेश पाटील हे पुन्हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे पक्षाचा अधिकृत उमेदवाराच्या विरोधात काम केल्याचा ठपका त्यांच्यावर येऊ शकतो.